नमस्कार मित्रांनो, बघा आपल्या फार्म वर आता किती पिल्लं आलेली आहेत नवीन. आता या कोंबडीने पण पिल्ले काढलेले आहेत चौदा अंड्यापैकी. बघा तीन अंडे, ते तिसरं पण फुटलं आता. अरे बाप रे बाप, बघा किती छान असे क्वालिटीचे पिल्लं काढलेले आहेत. एका दिवसाचे पिल्ले आहेत, हे काल रात्रीच काढली. हे बघा आता फक्त हे दोन अंडी हे पण फुटलेली आहेत. हे बघत आहे तुम्ही, इथं थोडंफार हा डच्चू लागलेला आहे, आता ते फुटून जाणार आहे अंडा. नुकतीच काढलेली आहेत काही पिल्ले, म्हणजे अजून ओलावा सुटला पण नाही. मग किती छान क्वालिटीचे आहेत, मोठाले पिल्ले आहेत. छोटी मोठी सर्वच अंडे ठेवली मी, लहान मोठी. आणि आणखीन दाखवतो आता हा या पिल्लांना ठेवायसाठी हा पिंजरा केला. आता चार कोंबड्यांचे पिल्ले आपल्याला जवळपास दोनच कोंबड्याच्या सोबत ठेवायचे आहेत. आता यामध्ये पण कोंबड्या आहेत. हे बघा, हे तर हात पण नाही लावू देत, म्हणजे हात लावायला गेला की एकदम मारायलाच धावते. हिच्या खालचे अंड्यांचे टकरं पण मला हिने काढून दिले. हे पण ही कोंबडी जरा शांत आहे, पण तरी एवढी नाही ॲग्रेसिव्ह नाही आहे. हिने पण पिल्ले काढलेले आहेत. हिच्या खाली सातच अंडे होते, नऊ दहा ठेवले ते, दोन तीन गंदे झाले. सात पिल्ल सात पिल्ले काढील आणि हिच्या खाली पण पिल्ले बहुतेक निघाले असतील. आणि हे पण पिल्ले आपले जवळपास हे आता सात आठ दिवसाचे पिल्ले झालेले आहेत. क्वालिटी बघू शकता तुम्ही, पंख वगैरे बघू शकता पूर्ण. ही कोंबडी आपल्याला काही करत नाही सध्या. बघा यांची क्वालिटी, पंख बघा. आणि सध्या मी यांना काहीच देत नाही, विकतचं फीड वगैरे काहीच दिलेलं नाही आहे मी, कारण की यांची जे पाचन तंत्र असतात हे सध्या कमकुवत असतात. आता हे बारा पिल्ले आहेत, त्यामुळे यांना मी सध्याचं भात, तांदूळ, आपलं पत्तागोबी मिक्सरमधून बारीक करून असंच काही देत असतो. आणि आता हे नवीन पिल्ले बघा किती छान अशी पिल्ले निघालेली आहेत. हे बघा, आता आपण एक मोठा पिंजरा केलेला आहे तयार. आणखीन याच्यात पण एक कोंबडी बसवलेली आहे. आणखीन हे पण कोंबडी आहे, म्हणजे भरपूर असे पिल्ले निघणार असतात. हो हो, हे बघा कोंबड्या आणखीन पण ह्या पण दोन बसवलेल्याच आहेत. हे बघा, आता बाकीच्या सर्व कोंबड्या आपल्याला विकून टाकायच्या, फक्त नवीन पिल्लांची बॅचच ठेवायची. बघा किती छान पिल्ले अशी निघालेली आहेत. आणि पहिल्यासारखी मी आता वाट बघत नसतो, आज कोंबडी बसवली कधी निघतील पिल्ले कधी नाही, कारण की आता दोन वर्षाच्या जवळपास झालेले आहेत आपल्याले, दोन वर्ष झालेले आहेत, होऊन गेले की आपल्याजवळ कोंबड्या आहेत. आणि कोंबडी बसवल्याच्या नंतर पिल्लं कधी निघतील काय निघतील आणि अंडे कशी ठेवायची, किती दिवसाची ठेवायची, जेणेकरून आपल्या कोंबड्या जास्तीत जास्त पिल्ले काढतील, हे जेव्हा मला माहिती झाली ना, आणि हे माहिती मला एका दिवसात नाही झाली, जवळपास या दोन वर्षाच्या अनुभवानंतर झाली. आणि मी कॅन्डलने असं मोबाईलच्या टॉर्चने बघून अंडे चेक करतो, सहा सात दिवसाचे झाले की आठ दिवस झाले की त्यातले एखादं, तसं तर आपण पाच दिवसावर केलं तर लवकर आपल्याला लक्षात येते, आणि मी पाच दिवसात पण केलेले आहेत. बघितलेलं आहे की कोणतं अंडं गंद झालं किंवा किती अंड्यांमध्ये पिल्लं बनत आहेत, आणि जे अंड्यामध्ये पिल्लू बनत नाही आहे ते बाजूनं काढलं आणि <clears throat> मस्त फ्राय करून खाऊन पण टाकलं, कारण की ते काही लवकर गंध नसते, फक्त त्याच्यात मला वाटते पिल्लू तयार होत नसते. त्यामुळे ते अंडं मी जे चार दिवसाचे पाच दिवसाचे अंडे ठेवले त्यामध्ये पण पिल्ले तयार होत नाहीत, कारण की एखाद्या वेळेस एखादं कोंबड्याचं अंडं अनफर्टिलायझर निघते, त्यामुळे ते होत नसेल. आणि भरपूर असं यश आपल्याला मिळालेलं आहे. बघा या कोंबडीच्या खाली अंडे दिसत आहेत, पण पिल्ले वगैरे नाहीत निघाली, आता बघावं लागेल. आता बाकीचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणारच आहे, कारण की या कोंबड्यांनी अजून दोन दोन तीन तीन अंडे फोडायचे राहिले. आता फोडल्याच्या नंतर मी सर्व पिल्ले एका कोंबडीच्या खाली जवळपास वीस, ही मोठी कोंबडी आहे, तिच्या खाली वीस पिल्ले ठेवणार, त्यातली पण एक कोंबडी मग बाजूला करून देईन. माझी तर अशीच इच्छा आहे. आता पन्नास साठ पिल्ले जर निघाली तर तीन कोंबड्या खाली ठेवायची, एक कोंबडी त्यातली फ्री करून द्यायची. दहा कोंबड्याच्या वर कोंबड्या ठेवायच्या नाही आहेत मला फार्मवर, कारण की खूप सारं मॅनेजमेंट आणि लक्ष द्यावं लागतं, आणि आपल्याजवळ जागा पण एवढी नाही आहे की जेणेकरून आपल्या फार्ममध्ये एवढ्या कोंबड्या बसतील. आजपर्यंत तर मी कसं पण मॅनेज केलेलं आहे. आणि आता जो प्रॉफिट आहे आपला ह्या कोंबड्या विकून तो आपला <clears throat> नफाच आहे, आणि पिल्लं जे आहेत ते आपले एक्स्ट्रामध्ये आहेत आपले. आता आता पिल्लांना खाद्य देऊन पिल्लांना मोठं करायचं आणि पिल्ले सहा महिन्याची पाच महिन्याची झाली की विकून टाकायची, आणि परत अशीच प्रोसिजर चालू ठेवायची की दहा कोंबड्याच बसवायच्या आहेत आणि दहा कोंबड्याचेच पिल्लं आपल्याला ठेवून वाढवून ते विकायचे आहेत. व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.